नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, magdum sir marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहावयाचं आहे मराठी व्याकरण. मराठी व्याकरण विभाग जो आहे या विभागातील शब्दांच्या जाती आणि त्यांचे प्रकार आपल्याला जाणून घ्यावयाचे आहेत. शब्दांच्या जातीचे प्रकार किती आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सर्वसाधारण आपल्याला विकारी म्हणजे सव्यय आणि अविकारी असे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आता यामध्ये विकारी म्हणजे काय आणि अविकारी म्हणजे काय, तर शब्दाच्या रूपात शब्दाच्या ज्या चार जातीत लिंग, वचन किंवा विभक्ती यामुळे बदल होतो त्याच विकारी किंवा सव्यय असे म्हणतात. तर या ठिकाणी मित्रांनो काय सांगितलं आपल्याला, तर चार जाती. तर या ज्या चार जाती आहेत या शब्दाच्या चार जाती कोणत्या ते आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. प्रामुख्याने एकूण शब्दाच्या ज्या जाती आहेत या 8 जाती आहेत आणि 8 पैकी पहिल्या चार ज्या जाती आहेत त्या पहिल्या चार जातींना विकारी असं म्हटलं जातं. मग त्या कोणत्या आहेत ते आपल्या पुढील घटकामध्ये जाणून घ्यावायचं आहे. त्यानंतर आपण जर बघितलं तर अविकारी, त्यालाच अव्यय असं म्हणतो. अव्यय चार आहेत. मग हे अव्यय कोणते चार ते आपण पाहूया. शब्दाच्या रूपात शब्दाच्या ज्या चार जातीत लिंग, वचन किंवा विभक्ती यामुळे बदल होत नाही त्याच अविकारी अव्यय असे म्हणतात. म्हणजे कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही असे जिथं असेल तिथं आपल्याला काय जाणून येते तर अविकारी म्हणजेच अव्यय पाहावयास मिळतात. विकारी त्याला सव्यय म्हणतात, अविकारी त्याला अव्यय म्हटलं जातं. अव्यय आणि सव्यय, सव्यय अव्यय. आता यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर मुलगा, मुलगी म्हणजे लिंग बदललं, मुलगा मुलगी, मुले, मुली, मूल, मुलांना, तर या ठिकाणी ना प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे विभक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ज्यावेळी एखाद्या शब्दाच्या रूपामध्ये बदल होतो त्यावेळी त्याला सव्यय म्हटलं जातं आणि रूपात बदल होत नाही त्यावेळी त्याला अव्यय असं म्हटलं जातं. मग या अव्ययामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर किंवा, अथवा, जर, तर, ज्यावेळी, त्यावेळी, जेथे, तेथे अशा प्रकारचे शब्द काही आपण वाक्यामध्ये वापरत असतो. त्या शब्दामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होत नाही असे ते अव्यय.
तर सव्यय किती आहेत किंवा विकारी? तर प्रामुख्यानं नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे एकूण 4 सव्यय आहेत. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे 4 सव्यय आहेत. म्हणजे या 4 शब्दाच्या जाती सव्ययाच्या आहेत. तर अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय असे एकूण 4 अव्यय आहेत. सव्यय आणि अव्यय एकूण हे किती झाले? तर 8 झाले. पहिल्या प्रकारामध्ये बदल होतो, दुसऱ्या प्रकारामध्ये बदल होत नाही. असे आपल्याला एकूण 8 शब्दाचे प्रकार, शब्दाच्या जाती पाहावयास मिळतात. 8 जाती दोन प्रकारावरून, सव्यय आणि अव्यय या प्रकारावरून पाहावयास मिळतात. आपल्याला प्रत्येक जातीनुसार त्याची माहिती आणि त्याचे प्रकार पुढील व्हिडिओमध्ये पाहावयाचे आहेत मित्रांनो. धन्यवाद. magdum sir marathi आणि magdumsir.com या ब्लॉगला आपण भेट द्या.